आम्हाला छोटे मोठे व्यापारी बंधूंनी जे सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही त्यांचे सकल मराठा समाजाकडून आभार मानतो आणि या सरकाराला चांगली बुद्धी देव, कारण हे नालायक सरकार जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण देत नाही तोपर्यंत हे सरकार जास्त दिवस टिकणार नाही. तरी आमची एक विनंती आहे की या सरकारने लवकरात लवकर माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घ्यावी, नसताच येणाऱ्या काळात हे उपोषण शांततेत आज आम्ही शांततेत करतोय, येणाऱ्या काळात शिंगाडे घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू आणि उद्या चालून काही झालं त्याचं जिम्मेदार हे सरकार राहील, असा इशारा Soygaon तालुक्यातील सकल मराठा समाज देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सकल मराठा समाजाने Soygaon शहर व तालुक्यात बंदाची हाक पुकारलेली आहे. तरी सर्व व्यापारी वर्गाने Soygaon शहर हे पूर्णपणे कडकडीत बंद पाळण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व व्यापाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतोय. अजून एक गोष्ट, आमचे नेते मनोजदादा जरांगे यांची प्रकृती फारच खालावलेली आहे. जर सरकारने या उपोषणाची दखल नाही घेतली तर सकल मराठा समाज हा रस्त्यावर अगोदर झेंडे घेऊन उतरत होता, आता दांडे घेऊन उतरेल. तरी सरकारने लवकरात लवकर आमच्या नेत्यांची दखल घेऊन त्यांचे उपोषण सोडण्यात यावे ही सरकारला सकल मराठा समाजातर्फे मी विनंती करत आहे.
सकल मराठा समाजाच्या मागण्या मान्य होण्यासाठी माननीय जरांगे पाटील हे उपोषणाला बसले. आज त्यांचा नववा दिवस आहे. तरी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून त्यांचं उपोषण सोडावे आणि आमचा सगळ्या ओबीसी संघटना त्याला पाठिंबा आहे.
जाऊन.
मराठा, मराठा, एक मराठा.